आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एका कॉलेज तरुणीनं दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. रोड रोमिओंच्या त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. त्यानंतर दोन तरुणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी सांगितले की या घटनेतील जागृती विश्वास शिंदे हिनं नुकतंच अकरावीच्या वर्गात प्रवेश घेऊन कॉलेजचे शिक्षण सुरू केले होते. जागृती ही क्लासला जात येत असताना काही रोड रोमिओ तिची छेडछाड करत होते. याबाबत तिनं तिच्या आईलाही सांगितलं होतं. त्यावेळी तिच्या आईनं या रोड रोमियोंना भेटून माझ्या मुलीची छेडछाड करू नका, तिला त्रास देऊ नका, तिला परत फोन करू नका अशी समज दिली होती. त्यानंतरही रोड रोमियोंकडून तिची छेडछाड सुरूच होती. जागृती ही रोड रोमियोच्या त्रासाला पूर्णपणे कंटाळून गेली होती. दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी जागृती ही क्लासला जाण्यासाठी घरातून बाहेर पडली. नंतर तिनं तालुक्यातील टाकळी मिया शिवारातील रेल्वे बोगद्याजवळ धावत्या रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केली. जागृतीची आई सुरेखा विश्वास शिंदे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी यांनी राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिली होती. त्यांच्या फिर्यादीवरून देवळाली प्रवरा येथील साडेसतरा वय असलेल्या दोघा अल्पवयीन तरुणांवर गुन्हा रजिस्टर नंबर आठशे तीन ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सहा चौतीस प्रमाणे आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच राहुरी पोलीस पथकाने दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांची बालसुधारगृहात रवानगी केली.